उठ ते ओरड्या गेला तो.
कपडे खराब झाले ना माझे.
तू काय बांगोळी फिंगोळी काय रे?
ए नितीन, ऐक ना.
तू कशाला आली इकडे?
मला बोलायचं तुझ्याशी.
तू घाल बरं इथून आधी. एकटा आधीच लय लोक काही पण उचापत्या करतात.
नाही काय नाही माझ्याशी बोलायचं.
काय बोलायचं तुला?
त्या पोरीला कॅडबरी काऊन दिली?
तू कोण सांगणार? ते माझा वैयक्तिक प्रश्न आहे.
पण तू दिलीच का?
तू जा बरं इथून, मला नाही डोक्याला ताप देऊ नको.
तू तिला कॅडबरी का दिली?
हाय का, एकदा सांगितलं कळत नाही का? डोकं पडली का तू?
पण मला का नाही दिली?
तुला का देऊ मी? मला नाही द्यायचं तुला.
तू तिला दिलीच का?
तू पळ इथून, नको डोकं खाऊ माझं फट.
आता तुम्ही इथेच बस.
अरे तू काय करते? तू निघ बरं इथून.
बोलायचं ना?
तुला थोडीफार अक्कल फिक्कल आहे का नाही रे?
नाही.
तुला जायची की नाही इथून गोडीत?
नाही जाणार.
तू काय डोक्यावर पडले काय रे?
तुला नव्हतं माहिती?
तुला जायची का नाही मी मार्जी मर्जी म्हणलं तुला सांगितलं.
नाही.
तू मला नव्हतं माहित तुला एवढं ज- जळशील म्हणून तू.
मी इथून जाणार नाहीये.
मला नव्हतं माहिती थोडी एवढीशी आगाव आहे म्हणून. मी अजून दहा देईन.
पण तू तिला कॅडबरी दिलीच का?
तिकडे ती बावड्या आलाय बघ.
मला पण दे.
चल, तू चल बरं. बस खाली बस गपचूप. खाली बस ना बरं ये.
हॅलो, हा ठेव फोन. ताडी दिसली का?
आलती इकडे, पण इथं काय आलं नाही ती.
शाळेला त्या म्हातारीने पार कानात पार रक्त आणलं ना बोलू बोलू. कुठं सांगून जाता येत नाही तिला.
काय काय झालंय का?
झालं कशाच काय काम आहे म्हातारीचं, काय कळणार ना काय व्हायना.
नाही, इकडे तर नाही आली ती.
इला मग ते जाऊ दे बरं ते मग जाताना जाता कंस घ्यावं म्हणतोय. हा.
कणसं ने- नेले असतील की.
थांब ना हे किती भारी कणीस आहे यार लका तो हा, ते आहे बरोबर.
हे अरे. अरे इकडे इकडे चांगले आहेत ना. किती चांगले तोडून देतो मी तुला तोड तोड अरे ही ताजे निमान अरे ती कालची माका आहे मग कालची माका आहे तू सांगितलं का?
थांब थांब ऐक ऐक हे त्यापेक्षा ना अरे ते नजरेत बसले का माझ्या अरे मला नका ऐकला का अरे ही कणीस कसलं भारी आहे राव आईला नंबर थांब तुलू दे मला काय थांब ना लगा तो तू एक आहे ना.
धर बरं थांब बरं थांब देतो हं. अंदर जा घेऊन अरे जा चल येतो अरे झाला का जा, देतो कंस आणून मी घरी जा.
तू एक लय अवघड तुझं काम.
उठ, ते ओरडे गेला आता.
कपडे खराब झाले ना माझे.
तू काय बांगोळी फिंगोळी काय रे? वर निघाले तोंडवर करून इकडे कुडवी.
लग्न करेल तर तुझ्याशीच, मला तू लय आवडतो. परत जर मला सोडून दुसऱ्या पोरीला कॅडबरी दिली तंगड सोडील.
तू माझं तंगड तोडणार? माझं?
तुझं नाही रे सोन्या, त्या टवळीचं तंगड तोडील.
तू जा बरं इथून आता.
तुझ्या कॅडबरीवर ना फक्त आणि फक्त माझाच अधिकार आहे, कळलं ना?
तुझा बाप कसला चिकाटे माहिती का? कस काय पोरगी देऊन ते मला?
मी हाय ना, मग काळजी कशाला करतो?
तू चल बरं इथून, निघ, चल निघ, जा पळ.
आता जाते पण गोडीत सांगते परत जर कुठल्या पोरीकडे बघितलं ना अर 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 त्या पोरीचा मुर्दाच बसवील.